नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुमच्यासोबत शेअर करते आहे, हे एक पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे आणि नेमकं मला आज बाहेर जायचं होतं आणि हेच मला वेअर करून जायचं होतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर दोनचा सेट आलेला आहे आणि इतका छान आलेला आहे की काय सांगू तुम्हाला. आणि माझ्याकडून अजिबात राहवलं गेलं नाही, तर म्हटलं तुम्ही आपल्या बजेटमध्ये आहे तर नक्कीच तुम्ही सगळे घ्याल म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर आता मी वेअर करून सुद्धा तुम्हाला दाखवते आहे. आणि दोनचा सेट आहे प्लस दोन्ही याच्यात इयरिंग्स आलेले आहे आणि इतके छान आलेले आहे. जास्त लॉंगसुद्धा नाही आहे आणि शॉर्टसुद्धा नाही आहे. तर बघू शकता तुम्ही आता वेअर केल्यानंतर कसं वाटत आहे. आणि मला पर्सनली खूप जास्त आवडलं आहे, तर तुम्हीसुद्धा नक्कीच घेऊ शकता, कारण आपल्या बजेटमध्ये आहे म्हणून म्हणती आहे. तर बघू शकता आता वेअर केल्यानंतर कसं वाटत आहे. आणि इयरिंगसुद्धा आता वेअर करते, छोटे छोटे आहे अगदी. आणि नक्कीच आपण म्हणजे असं साधारण ठिकाणी जरी गेलो, कोणत्या प्रोग्राममध्ये नाही गेलो मोठ्या, तरीसुद्धा हे इयरिंग्स खूप छान दिसणार आहे. आणि मला ना छोटे छोटे इयरिंग्स खूप जास्त आवडतात, मी जास्त यूज छोटे इयरिंग्स करते, त्यामुळे ना मला खूप जास्त हा सेट आवडलेला आहे. आणि दोन्हीही इतकं छान आहे की नेमकं कोणतं वेअर करू हेच मला आता कन्फ्यूज झालं होतं. चला तुम्हाला आता जवळून दाखवते. बघा इयरिंग्स किती छान आलेले आहे आणि मंगळसूत्रसुद्धा किती छान आलेलं आहे. तर लॉंगसुद्धा नाही, शॉर्टसुद्धा नाही आणि अगदी छानच आलेलं आहे. तर बघू शकता त्याचं पेंडॉल ना इतकं छान आलेलं आहे की खूपच छान त्याची डिझाईन आहे आणि मला पर्सनली खूप जास्त आवडलं आहे. तर बघा आता असं दिसत आहे आणि कशी दिसत आहे मी ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता दुसरं दाखवते. आणि दुसरंसुद्धा खूप जास्त छान आहे आणि नाजूकसुद्धा आहे. तर इथे आता मी तुम्हाला दुसरं दाखवते. आणि याचं पेंडॉलसुद्धा इतकं छान आलेलं आहे आणि याच्यावरती सुद्धा खूप छान असे इयरिंग्स आलेले आहे. त्या इयरिंग्सपेक्षा हे थोडेसे मोठे आहे, पण डिझाईन खूप जास्त छान आहे आणि दोन्ही पण त्याच्यावरती असल्यामुळे मॅचिंगसुद्धा आलेले आहे आणि दिसायलासुद्धा खूप जास्त छान दिसतात. बघू शकता तुम्ही आता वेअर केल्यानंतर एक वेगळं लुक क्रिएट झालं होतं आणि जास्त मेकअपसुद्धा मी इथे केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान वाटत होतं. आणि तुम्हाला दोनपैकी कोणता आवडलेला आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. चला आता इयरिंग्स दाखवते तुम्हाला. आणि इयरिंग्स घातल्यानंतर खरंच परफेक्ट मेकअप, परफेक्ट तयारी अशी माझी झालेली होती आणि मला खूप जास्त आवडलेले आहेत हे. तुम्हाला नक्कीच आवडले असेल आणि तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच कमेंट करा.
तर बघू शकता, आता हे सुद्धा तुम्हाला जवळ दाखवते. आणि इयरिंग्स बघा, मला खूप जास्त आवडले. जरी आपण हे मंगळसूत्र वेअर नाही केलं तरी इयरिंग्ससुद्धा नक्कीच आपण कोणत्याही ह्याच्यावर करू शकतो. पर्सनली जास्त जास्त आवडलं मला, तुम्ही सुद्धा नक्कीच घ्या. आणि आता एक सरप्राईज अजून आहे तुमच्यासाठी, चला दाखवते तुम्हाला. तर ते हे आहे, हे जे कंगन आहे हे सुद्धा मी ऑनलाईनच ऑर्डर केलेले आहे आणि हे सुद्धा इतके छान आलेलं आहे आणि खूप अगदी बजेटमध्ये आहे. आपण हे तिन्ही जे प्रोडक्ट्स आहे ते आपल्या बजेटमध्ये आहे, नक्कीच घेऊ शकता. आणि कसे वाटत आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि मला हे कंगनसुद्धा खूप जास्त आवडले होते. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.